आपल्या सर्वांच्या आयुष्यात तारखेचं महत्त्व फार मोठं आहे. जन्म, मृत्यू, वाढदिवस, सण, वार सगळं सगळं तारखेशी जोडलं गेलं आहे. आता तारखा कोणत्या, तर इंग्रजी महिन्यांमध्ये येणाऱ्या 30 दिवसांपैकी एक. आज 1 जानेवारी. आपण सर्वांनीच 2024 या नवीन वर्षातच प्रवेश केला. तसं तर आपण सर्वच तारखांच्या या विश्वात जगत असतो, पण आपलं हे जे calendar आहे ते कसं आलं, कुठून आलं, कोणी तयार केलं, त्याचं मापन कसं होतं, या सर्व गोष्टींचा विचार आपण कधीही करत नाही. केवळ जानेवारी ते डिसेंबर या 12 महिन्यांच्या काळाभोवती आपला मेंदू फिरत असतो. पण समजा तुम्हाला कोणी सांगितलं की तुमचा मूळ वाढदिवस हा तुमच्या चालू वाढदिवसाच्या तारखेनंतर 11 दिवसांनी येत असेल, तर तुम्ही निश्चितच चक्रावून जाल. उदाहरणार्थ, एखाद्या व्यक्तीचा वाढदिवस हा 10 फेब्रुवारी रोजी आहे, पण नंतर त्याला कळतं की खरा वाढदिवस हा 11 दिवसांनी येणारा 21 फेब्रुवारी हा दिवस आहे. दिवसांचा हाच सर्वात मोठा घोळ आपण आज जे calendar वापरतोय त्याच्यात आहे, पण याबाबत कित्येक लोकांना काहीच माहीत नाही. आज आपण calendar च्या इतिहासातल्या या सर्वात गोंधळलेल्या विषयाची माहिती समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सागर जाधव, गाजावाजामध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला जर आज उचलून कुणी एखाद्या निर्जन बेटावर नेऊन सोडलं तर इंग्रजी दिनांक फार फार तर महिनाभर तुमच्या लक्षात राहील. त्यात एखादा दिवस चुकला तरीही पुढचं सगळं चुकणार हे निश्चित. पण तिथीचं तसं नाही. तुम्ही एखाद्या निर्जन बेटावर असलात, त्यात तुमचा खगोलशास्त्र आणि पंचांग पद्धतीचा जुजबी अभ्यास असला तर चंद्राची कला आणि पौर्णिमेचा चंद्र कोणत्या नक्षत्रात आहे केवळ एवढ्याच निरीक्षणावरून तुम्ही तिथी, महिना आणि पक्ष हे तिन्ही ठरवू शकता, तेही अगदी बिनचूक. आजपर्यंत तिथीमध्ये कोणताही गोंधळ पाहायला मिळाला नाही. मात्र इंग्रजी calendar चा हा घोळ ऐकूनच तुम्ही डोक्यावर हात मारून घ्याल. आज आपण जे calendar वापरतो म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च ते डिसेंबर. 13वा पोप ग्रेगोरी यांनी या calendar ची पद्धत सुरू केली होती, म्हणून त्याला ग्रेगोरियन calendar असं म्हणतात. पण याच्या आधी एक calendar वापरलं जायचं, ते म्हणजे ज्युलियन calendar. आजच्या काळात ग्रेगोरियन calendar जगमान्य असलं तरी त्यांचा 11 दिवसांचा घोळ देखील जगप्रसिद्ध आहे. रोमन सम्राट ज्युलियस सीझरने इसवी सन पूर्व 45मध्ये ज्युलियन calendar सुरू केलं होतं. पण तरीही येशू ख्रिस्त यांच्या जन्मापासून इंग्रजी कालगणना सुरू झाली असं म्हणतात. प्रत्यक्षात पाहता जगभरात येशू ख्रिस्त यांचा जन्म 25 डिसेंबर रोजी साजरा होतो. मग इंग्रजी किंवा ज्युलियन calendar जर येशूच्या जन्मापासून सुरू झालं असलं तर 25 डिसेंबरपासून व्हायला हवं, पण ते होतं 1 जानेवारीपासून. हा या calendar चा पहिला घोळ. ज्युलियन calendar मध्ये लीप वर्ष जास्त होते. लीप वर्ष म्हणजे फेब्रुवारी हा महिना 29 दिवसांचा असतो आणि पूर्ण वर्ष 366 दिवसांचं असतं. या लीप वर्षामुळे ऋतुचक्रात गोंधळ व्हायला लागला आणि मूळ महिन्याच्या आधीच एखादा ऋतू सुरू व्हायला लागला. उदाहरणार्थ हिवाळा साधारण ऑक्टोबरमध्ये सुरू होतो, तो थेट ऑगस्टमध्ये व्हायला लागला. तरीही हे calendar सुरूच राहिलं. हा यांचा दुसरा घोळ.
1582 रोजी अचानक ज्युलियन कॅलेंडरमध्ये काही त्रुटी असल्याचं पोप ग्रेगोरीला कळलं आणि त्याने हे calendar बंद करून स्वतःचं ग्रेगोरियन calendar सुरू करण्याचं ठरवलं. तो दिवस होता 4 ऑक्टोबर 1582. पण पोप ग्रेगोरीने 4 ऑक्टोबर 1582च्या पुढचा दिवस थेट 15 ऑक्टोबर 1582 हाच असावा असा विचित्र फतवा काढला. तो मान्यही झाला. त्यामुळे या दोन्ही कॅलेंडरमध्ये 11 दिवसांचा फरक पडला. हा यांचा तिसरा घोळ. इथे महत्त्वाचं म्हणजे ब्रिटिशांनी अजूनही ग्रेगोरियन calendar स्वीकारलं नव्हतं आणि ते ज्युलियन कॅलेंडरनुसारच आपलं कामकाज सुरू ठेवून होते. त्यांनी ग्रेगोरियन calendar 1752 साली स्वीकारलं, म्हणजे जवळपास 170 वर्षानंतर. 1752पर्यंत त्यांच्या सर्व नोंदी या ज्युलियन कॅलेंडरप्रमाणे सुरू होत्या आणि याचा सर्वात मोठा फटका बसला chhatrapati shivaji maharaj यांच्या इंग्रजी जन्मतारखेला. शिवरायांची जन्मतिथी 19 फेब्रुवारी 1630 ही दिनांक ज्युलियन कॅलेंडरनुसार आहे, पण ग्रेगोरियननुसार ती 1 मार्च 1630 असायला हवी. पण आत्ता आपण 19 फेब्रुवारी ही तारीख पक्कीच करून घेतली आहे, जी पूर्णतः चूक असल्याचं अनेक संशोधक सांगतात. श्री शिवभारत ग्रंथात शिवरायांची जन्मतिथी उपलब्ध आहे, ती म्हणजे शालिवाहन शके 1551, शुक्लनाम संवत्सरी, उत्तरायणात, शिशिर ऋतूमध्ये फाल्गुन वद्य तृतीयेला संध्याकाळी शुभ लग्न उदित. तिथीबाबत एक म्हणायचं झालं तर तिथी म्हणजेच हिंदू पंचांग पद्धती आजपर्यंत कधीही चुकली नाही. तारखांचा हा घोळ ज्युलियन आणि ग्रेगोरियन म्हणजेच इंग्रजी कॅलेंडरमुळे झालाय. सम्राट विक्रमादित्य यांनी विक्रम संवत ही दिनदर्शिका तयार केली होती, तर सातवाहन राजा गौतमीपुत्र सातकर्णी यांनी शालिवाहन शक ही कालगणना सुरू केली. याशिवाय शक संवत ही कालगणना कुशाण साम्राज्याचे राजा कनिष्क यांनी सुरू केली होती. या तिन्ही आजही भारतात प्रचलित आहेत. सध्या आपण भारतीय राष्ट्रीय calendar वापरतो आणि याला 1957मध्ये अधिकृत मान्यता मिळाली होती. हे calendar शक संवतावर आधारित आहे. चैत्र हा यातील पहिला महिना असून ग्रेगोरियन कॅलेंडरच्या सोबतच हे calendar ही पुढे सरकतं. यानुसार नवीन वर्षाची सुरुवात मार्च एप्रिलमध्ये चैत्र महिना आला की होते. यासाठीच मार्चमध्ये येणारा गुढीपाडवा हा सण आपल्या इथे नववर्ष म्हणून साजरा केला जातो. आपण काळ मोजण्यासाठी जितकी अधिक परिमाण संदर्भ लावू तितका तो अचूक येतो. इंग्रजांच्या मुळात कॅलेंडरमध्येच ग्रेगोरियन आणि ज्युलियन असा गोंधळ आहे. त्यातून दिवसांचा होणारा बेहिशोब कसाबसा सावरण्यासाठी दर महिन्याआड एक दिवस वाढवणं आणि फेब्रुवारीत कधी एक तर कधी 2 दिवस कमी करणं अशी बनवाबनवी आहेच. इतकं करूनही या कॅलेंडरमध्ये महिना, तारीख आणि वर्षच तेवढं कळतं आणि घड्याळाला केवळ तास, मिनिटं आणि सेकंद कळतात. या उलट हिंदू पंचांगाच्या नावातच त्याचा अर्थ दडलाय. पंचअंग म्हणजे 5 अंगे, तिथी, वार, नक्षत्र, करण आणि योग. याहून खोलात गेलो तर फारच धक्कादायक निष्कर्ष निघतात. भागवत पुराण हे अतिशय प्राचीन ग्रंथ आहे. भागवत पुराणाच्या तिसऱ्या स्कंदाच्या 11व्या अध्यायात कालमापनाची परिमाणं दिली आहेत. यामध्ये सगळ्यात सूक्ष्म परिमाण सांगितले ते म्हणजे परमाणू आणि सगळ्यात मोठं सांगितले ते म्हणजे श्रीहरीचा एक निमिष अर्थात हरिनिमिष.
निमिष म्हणजे तुम्ही जितक्या वेळात पापणी उघडझाप करता तो काळ. संपूर्ण अध्याय सूक्ष्मापासून मोठ्यापर्यंत काळ कसा मोजायचा हे स्पष्ट करण्यासाठी वाहिलाय. प्रत्यक्षात पाहता आज आपण जे चुकीचं calendar वापरतोय त्याच्या किमान 3000 वर्षे आधीपासूनच आपले पूर्वज रोजच्या आयुष्यात कालगणना करत आहेत. 2024 या इंग्रजी नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा. अशाच इंटरेस्टिंग माहिती जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.